आहे. KALYANमधून डोंबिवलीत शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन केल्याची बातमी समोर येत आहे. बघूयात ही बातमी काय आहे. डोंबिवलीत पेंढरकर महाविद्यालयाच्या शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांनी अर्धनग्न आंदोलन केले आहे. विद्यालयाच्या प्रशासनाविरोधात हे आंदोलन केले आहे. महाविद्यालय प्रशासनाकडून पेंढरकर महाविद्यालयात विना अनुदानित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 12 महाविद्यालयातील शिक्षकांच्या प्रशासनाच्या या निर्णयाला विरोध आहे. महाविद्यालय प्रशासन शिक्षकांना काम करू देत नाही, एका वर्गात बसवून ठेवतात असे यावेळी विद्यार्थी आंदोलकांनी सांगितले आहे. 14 जूनपासून शिक्षक विविध प्रकारे आंदोलन केले जात आहेत. दरम्यान विद्यार्थी आंदोलनकर्ते सोनू सुरवसे यांनी अधिकची माहिती या दरम्यान दिली आहे. बघूयात.
आपण बघत असाल, आज ही अर्धनग्न होण्याची वेळ प्रशासनाने आमच्यावर आणून ठेवलेली आहे. 2012पासून डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरुद्ध शेकडो पुरावे दिले गेले, शेकडो समित्या नेमल्या गेल्या, शेकडो आदेश झाले, तरी देखील डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळावरती जो वरदहस्त आहे त्याच्यामुळे जी कारवाई त्यांच्यावर होत नाही आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे बसलेलो आहोत. शासनाने तर ठरवलं आहे की महाराष्ट्रातील सर्व कॉलेजेस हे विना अनुदानित करायचं आहे, त्याची सुरुवात पेंढरकर कॉलेजमार्फत होत आहे आणि पेंढरकर कॉलेजमार्फत जर हे झालं तर अख्खं महाराष्ट्रातले सगळे विना अनुदानित कॉलेज ह्याचे ग्राउंड्सवरती कोर्टात लढतील आणि महाराष्ट्रातले सगळे अनुदानित कॉलेज हे बंद होतील. आम्ही आज इथे बसण्याचं कारण आहे की शिक्षण विभाग झालं, कुलगुरू झाले, व्हाईस चान्सलर झाले, यांच्या जे डोळ्यावरती जी पट्टी आहे त्या आमच्या अर्धनग्नेच्या अवस्थेत बघून तरी उघडतील का? जे त्यांनी डोळे झाकलेले आहेत त्यांच्या विरोधात आजपर्यंत शेकडो पुरावे दिले गेलेले असले तरी त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आहे. या कारवाईच्या निषेधार्थ आम्ही इथे अर्धनग्नाच्या अवस्थेत बसलेलो आहे. शासनाने ठरवलं आहे की यांना नागडंच करायचं आहे तर तुम्ही करू नका, त्याची सुरुवात आम्ही करतो, म्हणून आम्ही आज ही सुरुवात केलेली आहे.